नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. चुलत बहिणीच्या लग्नासाठी कलबुर्गी जिल्ह्यातून आलेल्या सतरा वर्षीय तरुणाचा पंचगंगा नदीमध्ये आंघोळ करताना बुडून मृत्यू. माता पित्याच्या आक्रोशानं हेलावली मनं. सीमा भागातील आंतरराज्य टोळी जेरबंद करण्यात नेसरी पोलिसांना यश. दहा मोटरसायकल आणि विद्युत मोटारी जप्त, पाच जणांना अटक. शेतकरी नेते रघुनाथदादा पाटील यांचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल. हातकणंगलेमध्ये पंचरंगी लढत. Kolhapur मतदारसंघात आज अखेर सोळा उमेदवारांचे अर्ज दाखल. करवीर तालुक्यातील हलचवडे इथल्या शेतातून चोरलेला पॉवर ट्रेलर ट्रॅक्टर कागल मुरगुड रोडवर सापळा रचून पोलिसांनी घेतला ताब्यात. सव्वा सात लाखांचा ट्रॅक्टर आणि चारचाकी जप्त. आणि उष्माघाताचा धोका असल्यानं राज्यातील सर्व शाळांना तातडीनं सुट्टी घोषित करावी आणि शिक्षकांना वर्क फ्रॉम होम योजना सुरू करावी, राज्य शिक्षक परिषदेची मागणी.